आगामी महापालिका निवडणुकीसाठी मनसेकडून जागांची चाचपणी करण्यात येते. मुंबईतील दोनशे सत्तावीस जागांपैकी एकशे पंचवीस जागांवर मनसेची ताकद आहे. मनसे पदाधिकाऱ्यांकडून नेत्यांना ही माहिती देण्यात आली.
माझ्याकडे जी मतदार यादी आहे सागर तरंगची सोसायटीची, तिथे एक ते अठ्ठावीस घर क्रमांक आहेत. तिथे आम्हाला एक दोन नावं अशी आढळली. एकाचं नाव आहे समुद्री बासू कलको, या महिला असाव्यात कारण पतीचं नाव आहे बासू कलको, घर क्रमांक चारशे पंचावन्न. आता ज्या फ्लॅटमध्ये एक ते अठ्ठावीसच फ्लॅट आहेत तिकडे चारशे पंचावन्न घर क्रमांक कुठून आला हा महत्वाचा प्रश्न. आणि त्या बिल्डिंगमध्ये स्वतः आमचे विभागाध्यक्ष राहतात, त्यामुळे हे शंभर टक्के मी खात्रीपूर्वक सांगू शकतो तिथे कुठलाही चारशे पंचावन्न नावाचा घर क्रमांक नाही. आणि त्यांच्या सोसायटीच्या सेक्रेटरी जे आहेत त्यांनाही आम्ही भेटलो की बाबा असा कोण माणूस तुमच्या सोसायटीत कधी भाड्याने आलेला कधी काय, तो आलेला नाही आणि अशा असा घर क्रमांक सुद्धा सोसायटीत नाही. त्याच सोसायटीमध्ये दुसरं नाव आहे अनिता राज ऋतेश्वर, पतीचं नाव ऋतेश्वर राजशेखरन शिवराज, त्यांचा घर क्रमांक आहे बारा बाय तेहतीस. आता जिथे एक दोन तीन ते अठ्ठावीस असे घर क्रमांक आहेत, ते बारा तेहतीस हा कुठला क्रमांक आहे माहित नाही. वय सदतीस, लिंग महिला. आता या सागर तरंग सोसायटीमध्ये अशा प्रकारची कोणतीही व्यक्ती गेल्या पंधरा वीस तीस वर्षामध्ये राहिलेली नाही. मग त्यांचं नाव मतदार यादीत कसं आलं? का कोणी जाणीवपूर्वक घातलं का हे बोगस मतदार नोंदवण्याचं काम कोणी केलं? याचं संशोधन मला वाटतं निवडणूक आयोगाने करायला पाहिजे. हा नंबर एक. आता एक खास शेलारांसाठी आहे किनारा बिल्डिंग. किनारा बिल्डिंगमध्ये एक ते चौदा फ्लॅट आहे. चौदा ना, एक ते चौदा फ्लॅट आहे.
एक ते चौदा.
आणि ही पण साधारण वॉकिंग डिस्टन्स शेलार साहेबांच्या घरापासून दोन ते तीन मिनिटावर आहे. तर इथे आम्हाला एक नाव सापडून आलं, Fahad Ghulam Mohammed Pathan, specially dedicated to Ashish Shelar. नाव आहे फहद गुलाम मोहम्मद पठाण.
त्यांचा हा ई पी I आहे ना, R O L four five six five six double seven E P I क्रमांक आहे. वडिलांचं नाव आहे गुलाम मोहम्मद पठाण, घर क्रमांक सत्याहत्तर के. आता या किनारा बिल्डिंगमध्ये जे फ्लॅट आहेत ते एक नंबर ते चौदा नंबर फ्लॅट आहे. मग सत्याहत्तर के हा घर क्रमांक कुठनं आला आणि मग तो जर घर क्रमांक तिथे नाहीच आहे तर त्याची नोंदणी ही निवडणूक आयोगाने कशी केली? आणि मग आशिष शेलार हे सगळं होईपर्यंत झोपले होते का की एका मुसलमानाचं नाव त्यांच्या तीन बिल्डिंग बाजूला असलेल्या बिल्डिंगमध्ये होतोय आणि आशिष शेलारांना पत्ता नाही. आशिष शेलारांनी झोपायचं काम केलंय का यांच्या नावावर यांचं नाव जाणीवपूर्वक घुसवण्यात आलं, हा संशोधनाचा विषय. आमचा काय आशिष शेलारांवर कुठला आरोप नाहीये, पण मग आशिष शेलार जागृत नाहीत का, हा महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. हा झाला किनारा बिल्डिंग एक ते चौदा. आपल्याला रंगशारदा माहीत असेल तर ही आशिष शेलारांच्या घराच्या जवळच आहे. तर तिकडे एक गणेश मंदिर आहे, देऊळ आहे, देऊळ. त्या देवळात लोक रोज पाया पडायला जातात ना, मग कदाचित शेलार साहेब पण जात असतील तिकडे, सगळेजण जातात त्या देवळामध्ये. आता देवळामध्ये जनरली देव राहतो असं म्हणतात. जिथे देव राहतो तिथे या लोकांनी बोगस मतदार राहायला ठेवलेले आहेत का, महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. आता त्या देवळाचा पत्ता देऊन तिथे एक पाच नावं तयार त्यांनी टाकलेली आहेत आणि त्यांचा पत्ता काय आहे तर महासागर गणेश मंदिर, कृष्णचंद्र मार्ग, वांद्रे पश्चिम. तर इथे कोण कोण लोक राहत आहेत? यज्जू सुब्रमण्यम, वडिलांचे नाव व्ही टी सुब्रमण्यम, घर क्रमांक चोवीस ऑब्लिक बत्तीस, वय तेवीस, लिंग पुरुष. दुसरं नाव सानिध्य अरोरा, वडिलांचे नाव संजय अरोरा, घर क्रमांक चोवीसशे एकाहत्तर, वय एकोणतीस, लिंग पुरुष.
दीपक वाधवानी नंतरचं नाव, वडिलांचं नाव गोविंदराम वाधवानी, घर क्रमांक चोपन्न बाय चोवीस, वय पन्नास, लिंग पुरुष, नाव दीपिका रमेश वाजपेयी, वडिलांचं नाव रमेश वाजपेयी, घर क्रमांक चोवीस बाय बावन्न. आता इथे आनंद सागर पण लिहिलेलं आहे. हा, वय त्रेचाळीस, लिंग महिला. आता ही सगळी परप्रांतीय नावं घुसवण्याचं काम हे कोणी केलंय? आपण बघितलं तर यातली नव्वद टक्के नावं ही परप्रांतीय आहेत. मग ही परप्रांतीय नावं घुसडवण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने केलंय का? मनसेने तर केलं नाही. परप्रांतीयांची मतं आपल्याला मिळावी यासाठी आशिष शेलारांनी नावं घुसडवली आहेत का? भारतीय जनता पक्षाने नावं घुसडवली आहेत का? याला संशय निर्माण व्हायला जागा आहे. परप्रांतीय महापौर करायचा म्हणून जास्तीत जास्त परप्रांतीय नावं घुसवण्याचा पराक्रम हा भारतीय जनता पक्ष करतेय का? हा महत्वाचा प्रश्न इथे निर्माण होतो. ही उदाहरणादाखल तुम्हाला मी दाखवलेली आहे. याच्यापेक्षा मोठा घोटाळा हा शेलार साहेब यांच्या मतदारसंघात होतोय आणि परप्रांतीयांची नावं जाणीवपूर्वक त्या मतदार यादीत घुसवली जात आहेत, जेणेकरून यांचा जो डाव आहे परप्रांतीय महापौर करायचा त्याला बळ मिळावं याच्यासाठी हे धंदे चाललेले आहेत. त्यांना मराठी नावं नका नाही घुसडवत, परप्रांतीय नावं का घुसडवतात हे लोक? याचं उत्तर द्यायला पाहिजे.
या व्यतिरिक्त पण इतर मतदारसंघात पण असाच घोळ आहे, कारण
असाच घोळ आहे. तुम्हाला आठवण माहित असेल तर आमच्या गजानन काळेंनी पण दाखवलाय. याच्या आधी जोगेश्वरी मतदारसंघात कसा घोळ आहे तो आम्ही दाखवलेला आहे. आणि आता सगळीकडे अशा पद्धतीचं जसं जसं यादी वाचन होईल आम्ही आपल्यासमोर घेऊन प्रत्येक मतदारसंघात काय काय घोळ आहे ते आपल्या निदर्शनास आणू. चौदा तारखेपासून बावीस तारखेपर्यंत मला वाटतं ऑब्जेक्शनसाठी ज्यांनी निवडणूक आयोगाने तारखा दिलेल्या आहेत त्यावेळेला आम्ही आमच्या ऑब्जेक्शन सुद्धा तिथे नोंदवू.
ज्या प्रकारे तुम्ही यादी दाखवताय त्यामध्ये मुस्लिम मतदारांसंदर्भात सुद्धा केलं होतं, आशिष शेलारांनी सांगितलं होतं. निवडणूक आयोग म्हणतं जर प्रॉपर ऍड्रेस नसेल तर मग जवळचा ऍड्रेस दिला जातो. मग तसंच मंदिराचा विषय असेल,
नाही, असं कसं प्रॉपर ऍड्रेस प्रॉपर घर क्रमांक नसेल असं कुठे होतं?
जे झोपड्यांमध्ये राहतात किंवा जे स्लम मध्ये राहतात किंवा
आता स्लमला पण झोपड्यांना नंबर दिलेले आहेत ना, कोणी सांगितलं नंबर नाही देत? त्याच्याशिवाय त्यांचा सर्वे होतो का?
जे फुटपाथवर राहतात त्यांना सुद्धा अधिकार आहे. तर असं काही झालंय का?
नाही, मग तुम्ही फुटपाथ मेन्शन करायला पाहिजे ना. आता समजा इथे बाहेर फुटपाथ आहे, बाबरेकर मार्ग, बाबरेकर मार्ग फुटपाथ मेन्शन करा, घर क्रमांक कसा काय मेन्शन होतो?
तुम्ही फुटपाथ मेन्शन करू शकता. जो निवडणूक आयोगाचा नियम आहे तो सांगतोय मी, माझ्या मनाचा नाही सांगत आहे. जर फुटपाथवर राहणारी व्यक्ती असेल आणि ती जर मतदार म्हणून नोंदवली तर तुम्हाला फुटपाथ हे मेन्शन करावं लागतं, तुम्ही घर क्रमांक नाही मेन्शन करू शकत त्याच्यावर.
ज्या
बच्चू, राजकीय प्रश्न आहे सर एक. बच्चू कडू कर्जमाफीची तारीख घेऊन गेलेली आहे मोठ्या आंदोलनानंतर नागपूर परिसरात झालेल्या. विखे पाटील म्हणते त्यांची गाडी फोडून फोडून दाखवा, मी तुम्हाला एक लाख बक्षीस देतो, असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हटलं हा प्रश्न तुम्ही बच्चू कडू किंवा विखे पाटलांना विचारला पाहिजे.
नाशिकमध्ये आता मनसेची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये स्थानिक पातळीवर त्यांनी युतीची घोषणा केलेली आहे असं कळतं आहे. इतर ठिकाणची काय परिस्थिती आहे आणि इतर ठिकाणी अशाच पद्धतीनं निर्णय होतील असं वाटतंय का?
तर मला असं वाटतं या संदर्भातला निर्णय राजसाहेब नेहमी घेत असतात. कदाचित साहेबांनी या गोष्टीला मंजुरी दिली असावी. आणि हा स्थानिक विषय आहे, स्थानिक राजकारण काय आहे, स्थानिक काय परिस्थिती आहे त्याच्यावर स्थानिक लोक निर्णय घेऊ शकतात, अर्थात सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशाने.
पण एकंदर पाहिलं
मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस पैकी किती जागांवरती निवडणूक लढवण्यासाठी खरं तर सध्या मनसे तयारी करत आहे? जी माहिती मिळते एकशे.
दोनशे सत्तावीसशे दोनशे सत्तावीस अजून तरी आम्ही कोणाशी युतीची चर्चा केलेली नाहीये. हा विषय सन्मान्य राजसाहेबांचा आहे की ज्या वेळेला त्याच्यावर निर्णय घेतील त्यावेळेला करा आम्ही आपल्याला माहिती देऊ शकेन त्याच्या संदर्भात.
पण काही ठरवण्यात आलंय की आपण किती जागा लढू शकतो जर युती झाली तर?
कसं आहे, हे सगळे आमचे आपापसातले चर्चेतले विषय आहेत. या संदर्भात आत्ता पत्रकार परिषदेत बोलणं योग्य ठरणार नाही. ज्यावेळेला सन्मान्य राजसाहेब निर्णय घेतील त्यावेळेला निश्चितपणे आम्ही त्याचं उत्तर देऊ तुम्हाला.
पण जसं नाशिकमध्ये झालं तसं मुंबईत सुद्धा होऊ शकतं.
याचा निर्णय साहेब करतील ना, थोड्या दिवसातच करतील.
पण आता म्हणजे मनसे सकारात्मक आहे एकंदरीत युती होईल किंवा या अनुषंगाने ज्या प्रकारे मनोमिलनाच्या चर्चा आहे.
बघा कसं आहे, आत्ता तुमच्या ह्या प्रश्नांची उत्तरं जरी मला माहीत असली तरी मला तुम्हाला देता येणार नाही. याच्यावर योग्य वेळी राजसाहेब जेव्हा निर्णय घेतील तेव्हा निश्चितपणे आपण सांगू.
नाशिक संदर्भात सुद्धा राज ठाकरेंनीच आदेश दिला असणार तेव्हा मनसे आणि काँग्रेस.
त्याच्याशिवाय मला नाही वाटत की पदाधिकारी असा कुठला निर्णय घेतील साहेबांच्या संमतीशिवाय.
एकंदर पाहिलं गेलं तर मुंबई सेंट्रिक फार विचार झालाय का? कारण मॅरेथॉन बैठका रेग्युलरली सुरू आहेत मनसे पक्षाच्या. नगरपालिका, नगर परिषदेच्या निवडणुका खरं तर आता अगदीच घोषित आहेत, पण त्याचा कुठेच निर्णय कुठल्या बैठकीत होताना दिसत नाही का?
नाही, मला वाटतं त्या संदर्भात तुमच्याशी नांदगावकर साहेब बोलतील
भाजप आणि संघाची बैठक झालेली आहे. यामध्ये वोट जिहाद आणि जे काही इतर मुद्दे आहेत त्यावरती लक्ष द्यावं, फेक नॅरेटिव्हपासून सांभाळावा अशी देखील यामध्ये चर्चा झालेली आहे.
स्वतःच्या फेक नॅरेटिव्ह पासून,
म्हणजे जे वोट चोरीचा मुद्दा जे राहुल गांधींनी उपस्थित केला.
म्हणजे तो स्वतःचा त्यांचा जो फेक नॅरेटिव्ह आहे वोट जिहादचा त्याच्यापासून सांभाळावा असं ते म्हणतायत. ठीक आहे ना, हरकत नाही.
आता ऍक्च्युली केईएम रुग्णालयामध्ये मंगलप्रभात लोढा गेले होते. काही वर्षांपूर्वी तुम्हाला आठवत असेल की मंगलप्रभात लोढा मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयातल्या एका भाजपच्या कार्यालयामध्ये त्यांनी एक डेस्क टाकला होता पालकमंत्री म्हणून आणि तिथे ते जनता दरबार घेत होते.
जनता.
आता कदाचित तो बंद करण्यात आलेला आहे, त्यामुळे आता मला जरी तिथे माझा जनता दरबार बंद केलेला असला तरी मी जनता दरबार घेऊन राहीनच अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. कुठेतरी शिंदे विरुद्ध भाजप असा संघर्ष दिसून येतोय का? कारण शिवसेनेच्या अशा कुठल्या
तो मंत्र्यांनी जनता दरबार घेऊनच दाखवीन, त्यांना अडवलं कोणी जनता दरबार घेऊन आता म्हणून? लोढांना अडवलंय का कोणी? कशाचाही तलवार घेऊन उठायचा याला काय अर्थ नाही ना.
नाही, त्यांचं म्हणणं आहे
कोणी त्याला विरोध केला असेल आणि मग ते बोलले असेल, कोणी विरोध केला की तुम्ही जनता दरबार घेऊ नका म्हणून?
त्यांचं कार्यालय बंद केलं, त्यांच्या डेस्क तिथनं हलवला म्हणून
नाही नाही त्यां
पण ते त्यांचं कार्यालय नव्हतंच,
त्यांनी.
नाही नाही केईएम के केईएम रुग्णालयामध्ये त्यांनी एक हेल्प डेस्क तयार केलेला होता, जो एक प्रकारचा जनता दरबारच होता.
स्वतःच्याच कार्यालयात जनता दरबार घेतला पाहिजे, दुसऱ्यांच्या कार्यालयात जनता दरबार कशी घेऊ शकतात?
तो रद्द करण्यात आला किंवा प्रशासनाने नकार दिला.
असं आहे, उद्या जर तुम्ही लोढांना हेल्प डेस्क मनसे करेल, सगळेजण करतील, हे पॉसिबल नाही ना, हे नियम बाह्यच आहे.
महायुतीतल्या अनेक नेत्यांचे घोटाळे बाहेर येत आहे. आता प्रताप सरनाईकांनी मीरा भाईंदरला चार एकरची जागा जी दोनशे कोटी त्याची व्हॅल्यू होती, परंतु तीन कोटीमध्ये घेतलेली आहे. ठाण्यामध्ये असे अनेक घोटाळे त्यांनी केले, परंतु.
ठाण्यात कशाला, अख्ख्या महाराष्ट्रात घोटाळे झालेले आहेत. मला असं वाटतं एकदा शासनाने त्याच्यावर व्हाईट पेपर द्यावा की त्यांच्या जमिनी किती होत्या, किती करोड रुपयांच्या होत्या आणि किती कोटी रुपयांना कोणाकोणाला विकल्या. एकदा शासनाने व्हाईट पेपर त्याच्यावर दाखवावा, व्हाईट पेपर काढावा ना. ॲसेटमध्ये आपण काय विकतोय आणि कोणाला विकतोय हे जर सरकार पारदर्शक असेल तर त्यांनी त्याच्या संदर्भातला एक श्वेतपत्रिका काढावी.
मुंबई उपनगरामध्ये सर्वात मोठा घोटाळा सध्या कचऱ्याच्या गाड्यांमध्ये होताना पाहायला मिळतो. अनेक कचऱ्याच्या गाड्या अशा आहेत ज्या.